अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू असे आपल्या गुरुचरणी वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरू करूया. चला तर मग आज आपला विषय आहे अंगारिका संकष्ट चतुर्थी. हे आहे 25 जूनला अंगारिका संकष्ट चतुर्थी येत आहे. 2024 मधली ही पहिलीच अंगारिका चतुर्थी आहे. जर आपल्याला नवीन चतुर्थी धरायची सुरुवात करायची आहे, चतुर्थीचे व्रत करण्याची सुरुवात करायची असेल तर आपण अंगारिका चतुर्थीपासूनच सुरुवात करत असतो. सगळ्या महिन्यातल्या 12 चतुर्थी, वर्षातल्या 12 चतुर्थी असतात आणि प्रत्येक महिन्यामध्ये एक चतुर्थी असते. पण जे मंगळवारी येते त्या चतुर्थीला आपण अंगारिका चतुर्थी म्हणतो. आणि ह्या चतुर्थीचं विशेष असे काही महत्त्व आहेत. आणि ह्या चतुर्थीच्या दिवशी आपल्याला काही विशेष सेवा उपाय केल्याने आपल्या मुलांची प्रगती होते, आपल्या पतींची प्रगती होते, तसेच आपल्यावर काही संकटे विघ्न येत असेल तर ते सुद्धा दूर होतात. अचानक येणारे संकटे सुद्धा दूर होतात. आपण प्रत्येक महिन्याच्या चतुर्थीचा उपवास किंवा व्रत आपल्याला करणं शक्य नसेल तर आपण अंगारिका चतुर्थी व्रत हे आवर्जून करावे. किंवा आपण प्रत्येक महिन्याची संकष्टी चतुर्थी करत असतो, काही कारणाने आपली चतुर्थी बाटलेली असती म्हणजे मोडलेली असती, तर आपल्याला नवीन चतुर्थी धरायला सुरुवात करायची असते. एकदा बाटली तर आपल्याला दुसरी लगेच धरता येत नाही, तिचे काही शास्त्रीय नियम आहेत. म्हणून जर आपली चतुर्थी बाटली असेल तर आपल्याला अंगारिका चतुर्थी म्हणजे मंगळवारी येणारी जी चतुर्थी असते त्या चतुर्थीपासनं आपण धरायला सुरुवात करायची असते. आणि ह्या चतुर्थीला काही अनेक असे विशेष योग सुद्धा जुळून आलेले आहेत. तर ह्या योगावरती आपण काही सेवा उपाय केल्याने सुद्धा आपले काही संकटे विघ्न दूर होतात. घरामध्ये काही धनविषयी समस्या असेल, खूप कर्जबाजारी झाले असेल तर ह्या कर्जबाजारीपासून सुद्धा आपण मुक्त होऊ शकतो. चला तर मग आज जाणून घेऊया की आपल्याला ह्या संकष्ट चतुर्थी कधी आहे आणि शुभ मुहूर्त कधी आहे ते आपण सगळे आज ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. संकष्ट चतुर्थी गणेशाचे हे समर्पित दिवस आहे. हा दिवस म्हणजे कृष्ण पक्षाच्या चौथ्या दिवशी येतो ती संकष्ट चतुर्थी आणि मंगळवारी जी चतुर्थी येते त्याला अंगारिकी चतुर्थी असे आपण म्हणतो.
आणि गणेश पूजाचे शुभ मुहूर्त कधी आहे ते आपण पाहून घेऊया. महिन्यातल्या कृष्ण पक्षातील तिथी म्हणजे 25 जून रोजी आहे. 2024 रोजी मंगळवार असल्याने त्या दिवशी अंगारक संकष्ट चतुर्थी आपण साजरी करतो. गणपतीची पूजा करण्यासाठी शुभ मुहूर्त आहे दुपारी 2:43 ते 3:41 पर्यंत हे शुभ मुहूर्त आहे. आपण सकाळी पण करू शकता. काही आपल्याला विशेष पूजा कामनासाठी जर करायचं असेल तर ह्या मुहूर्तामध्ये आपण गणेशाची पूजा अभिषेक करू शकता. अजून काही शुभ योग ह्या दिवशी जुळून आलेले आहेत. संधी प्रकाश मुहूर्त 25 जून रोजी संध्याकाळी 7:21 ते 7:42 पर्यंत, यानंतर उशिरापर्यंत 12 ते 4, 12:04 ते 12:44 पर्यंत निशिता मुहूर्त सुरू होत आहे. या दिवशी चंद्राची वेळ, चंद्रोदय कधी आहे तर 10:05 चंद्रोदय आहे. तर ह्या वेळेतच आपल्याला चंद्राची पूजा करूनच आपल्याला उपवास सोडायचा असतो. अंगारिका चतुर्थीला गणपतीची पूजा सोबतच तो मंगळवार दिवस असल्यामुळे आपल्याला हनुमानजीचं पण स्मरण करायचं आहे. असे केल्याने आपल्या कुंडलीमधले सगळे मंगल अशुभ मंगलदोषाचे अशुभ प्रभाव दूर होतात. आणि पूजा करण्यासाठी सकाळी उठून आपण काळे तेल घालून आंघोळ आपल्याला करायची आहे. उपवास करून गणेशाची पूजा करायची आहे. पूजेसाठी लाल रंगाच्या आसनावर गणेशाची मूर्ती ची स्थापना करायची आहे. गणपतीला अभिषेक, गणपती अथर्वशीर्ष म्हणून अभिषेक करून घ्यायचा आहे. मग गणपती अथर्वशीर्ष अभिषेक झाल्यानंतर गणपती पाठावर आपण जे लाल रंगाचं आसन ठेवलेलं आहे त्याच्यावरती स्थापना करायची आहे. गणपतीला उदबत्ती, दीप, धूप, नैवेद्य, फळे आणि फुले अर्पण करायची आहे. जास्वंदाचे फुले, दुर्वा, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य हे अर्पण आपल्याला सकाळी करायचं आहे. मग आपल्याला ही सगळी पूजा झाल्यानंतर मोदक आपण अर्पण सकाळी करू शकता, जर जमत नसेल तर संध्याकाळी पण तुम्ही करू शकता. ह्या दिवशी गणपतीला लाल शेंदूर अर्पण करावे. असे केल्याने आपल्या मंगलदोष सगळी समस्यापासून आपल्याला मुक्तता भेटत असते. गणपतीला नैवेद्य आपल्याला कोणकोणते दाखवायचे आहेत आणि गणपतीला आवडती नैवेद्य कोणते आहेत. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी व्रत ठेवल्याने गणेशजीला त्यांच्या प्रिय पदार्थाचे नैवेद्य आपण दाखवले जाते. ह्या दिवशी गणपतीला मोदकाचा नैवेद्य दाखवणं हे खूप शुभ मानले जाते. गणपतीला नैवेद्य अतिप्रिय आहे. याने गणपती प्रसन्न होतात आणि आपले सगळे काही मनोकामना पूर्ण होतात, आपले सगळे इच्छा पूर्ण होतात. आणि आपल्याला सुख सौभाग्याचा आणि आपल्या सगळे संकटे दूर होण्याचा त्यांच्याकडनं आशीर्वाद प्राप्त होतो. मोदकाशिवाय अजून लाडू, नारळाची वडी आणि गूळ खोबऱ्याचा नैवेद्य हे सुद्धा अर्पण करू शकता. ह्या दिवशी चंद्रोदयानंतर गणपती श्लोक वाचूनच आपल्याला उपवास सोडायचा आहे. तो अंगारिका चतुर्थी श्लोक हा मंत्र कोणता आहे मी तुम्हाला सांगते. गणेशाय नमस्तुभ्यं सर्वसिद्धी प्रदायकं संकष्टहरमे देवं गृहाणार्घं नमस्तुते. कृष्णपक्षे चतुर्थां संपूजितं विद्युतये क्षिप्रं प्रसिद्धं देवेशः अंगारकाय नमस्तुते. हाच अंगारिका चतुर्थीचा मंत्र म्हणूनच आपल्याला मंत्र म्हणून सूर्य चंद्रदेवाची पूजा करून आपल्याला उपवास सोडायचा आहे. हा मंत्र मी तुम्हाला लिहून देते वरती, तर हा मंत्र बनवून बघून सुद्धा तुम्ही म्हणू शकता. चंद्राची पूजा करूनच चंद्राला अर्घ्य देऊन दीप दीप ओवाळूनच मग आपण उपवास सोडायचा असतो. उपवास सोडताना आपण मोदक बनवलेला असतो. गणपतीला जे काही मोदक आपण दाखवलेला आहे ते मोदक घ्यायचं आहे आणि उपवास सोडताना आधी मोदक खाऊनच आपण उपवास सोडायचा आहे. आपल्याला हे सब चुका आपल्याकडनं होत असतात. आपण जेवायला भूक लागलेली असती दिवसभर आणि मग लगेच आपण चपाती भाजीनं सुरुवात करत असतो. पण जे संकष्ट चतुर्थी किंवा अंगारिका चतुर्थी व्रत करतात त्यांनी मोदक खाऊनच उपवास सोडायचा असतो. आपल्याला जर खूप काही संकटे आहे, आपलं व्यापार वृद्धी होत नाही, आपल्याला खूप कर्जबाजारी झालेला आहे, तर अशा वेळेस आपल्याला काय करायचं आहे, गणपतीच्या मंदिरात जायचं आहे. एक नारळ आणि एक डाळिंब, 21 दुर्व्याची जुडी आणि अगरबत्ती, 11 रुपये दक्षिणा आणि गुळ खोबऱ्याचं नैवेद्य आणि दुर्वा हे घेऊन आपल्याला गणपती बाप्पाच्या मंदिरात जायचं आहे. जर तुम्हाला खूप काही कर्जबाजारी झाली असेल तर आपली कर्जबाजारी झालेला आहे, गणपतीला तुमची सगळी इच्छा सांगायची आहे. तुम्हाला जमत असेल तर 11 वेळेस गणपती अथर्व शीर्षाचं पाठन म्हणायचं आहे. ते जर शक्य होत नसेल तर गणपती संकष्टनाशक गणेश स्तोत्र नारद उवाच तुम्हाला माहिती आहे, तर ते छोटं आहे आणि ते सोपं पण आहे म्हणायला. गणपती अथर्व शीर्ष हे थोडं संस्कृतमध्ये असल्यामुळे तुम्हाला अवघड जाईल. तर गणपती स्तोत्र तुम्ही 11 वेळेस म्हणायचं आहे, त्या हातात वस्तू धरून मग आपली इच्छा सांगायचं आहे. आपल्याला कर्जबाजारी खूप होत असेल तर आपले कर्ज बांधून गणेशाला सांगायचं आहे की मुक्ती द्या आणि मला कर्ज मुक्त होण्यासाठी मला मार्ग दाखवा, आणि म्हणून आपली इच्छा सांगून ते जे काही साहित्य गणपतीच्या चरणापाशी अर्पण करून यायचं आहे.